यवतमाळ शहरातील दाते कॉलेज रोडवरील बियर शॉपीजवळ एका तरुणाची कार थांबवून एका व्यक्तीनं तरुणाच्या डोक्यात काठीनं वार करून त्याला गंभीररित्या जखमी केलं. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. राहुल कराळे असं गंभीर जखमी तरुणाचं नाव असून त्याच्यावर nagpurात उपचार सुरू आहे. यवतमाळ शहरातील जुना उमरसरा परिसरातील दुबे लेआउटमध्ये राहुल कराळे आपल्या कुटुंबासह राहतो आणि तो मुख्य डाकघर इथं शिपाई म्हणून कार्यरत आहे. घटनेच्या दिवशी राहुल बाहेरून येतो असं सांगून निघाला. दरम्यान रात्री दहाच्या सुमारास दाते कॉलेज मार्गावर असलेल्या एका बियर शॉपजवळ काहींनी त्याची कार अडवली. दरम्यान राहुल कारमधील तरुणासोबत बोलत असताना तरुणानं वाहनाच्या डिक्कीतून लाकडी दांडा काढून राहुलच्या डोक्यावर वार केला. यात राहुल गंभीर जखमी होऊन खाली कोसळला. त्यानंतर वाहनातील अनोळखी तरुणांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह कुटुंबियांनी धाव घेतली आणि जखमी राहुलला शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला nagpurात दाखल करण्यात आलं. अवधूतवाडी पोलिसांनी दोन अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे.